पदवीधरांच्या निवडणुकीत गाफील राहू नका, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. निरंजन डावखरे यांच्या विजय संकल्प मेळाव्यामध्ये सावधगिरीचा सल्ला. लोकसभा निवडणुकीमध्ये 400 पारच्या घोषणेमुळे कार्यकर्ते निवांत राहिले, पण आता पदवीधरांच्या निवडणुकीत गाफील राहू नका, असा सावधगिरीचा सल्ला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिला आहे. कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत महायुतीचे उमेदवार असलेले निरंजन डावखरे यांचा विजय संकल्प मेळावा ठाण्यातील टिपटॉप प्लाझा येथे आयोजित करण्यात आला होता. यामध्ये विविध भागातील पदाधिकारी उपस्थित होते. तर या मेळाव्यासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची उपस्थिती लाभली. यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. लोकसभा निवडणुकीमध्ये चुकीचे नरेटिव्ह पसरवण्यात महाविकास आघाडी यशस्वी ठरली. नरेटिव्ह पसरवण्यामध्ये काही NGOs देखील आघाडीवरती होते. काही संस्था सरकारच्या विरोधात मत व्यक्त करणाऱ्या आहेत. NGOच्या रूपात हे अर्बन नक्षलवादी घुसले आहेत. मोदी हटाव हेच त्यांचं लक्ष होते, असा गंभीर आरोप राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला आहे. दुसरीकडे 400 पारच्या आत्मविश्वासावरती कार्यकर्तेही निवांत राहिले, मात्र या निवडणुकीत गाफील राहू नका, असं कानमंत्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिला आहे.
जी निवडणूक आहे त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांना एक फार मोठी ताकद, फार मोठी शक्ती खरं तर या पूर्ण कोकणामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची आणि त्याचबरोबर मनसे आहे, त्याचबरोबर शिवसेना आहे, त्याचबरोबर राष्ट्रवादीची जी संस्थात्मक ताकद आहे, त्याला कुठेही गाफील राहायचं नाहीये. कारण मगाशी जसं नाईक साहेबांनी सांगितलं की 26 तारखेला पाऊस येण्याची शक्यता जास्त आहे, कारण जूनचा तो शेवटचा आठवडा आहे आणि त्याच्यामुळे जर आपल्याला सगळ्यांना लक्षात असेल तर मागच्या निवडणुकीतही आपल्याला या मतदारसंघामध्ये ज्यावेळेस मतदान होतं त्यावेळेस सिंधुदुर्ग आणि पालघर या दोन जिल्ह्यांमध्ये एवढा पाऊस होता, म्हणजे सगळ्याकडेच पाऊस होता. सकाळी 6ला पाऊस सुरू झाला, रात्री 9ला पाऊस थांबला, पण या दोन जिल्ह्यांमध्ये जवळपास पूर परिस्थिती असतानाही आपलं मतदान आपण 100% करून घेतलं. त्याचं कारण होतं की आपण त्याच्यामध्ये नियोजन केलं होतं.
बघा मंडळी, इतका वेळ मी ओरडत होते तर अच्छा, या स्नेहमेळ्याच्या निमित्ताने उपस्थित सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं आपल्या सर्वांच्या वतीने मनपूर्वक स्वागत. ठाणे जिल्हा शाखेच्या वतीने नरेशजी म्हस्के आणि हेमंत पवार यांना विनंती करते की आपण सन्माननीय फडणवीस साहेब यांचं स्वागत करावं.
निरंजनजी डावखरे म्हटल्यानंतर मगाशी अभिजितजी पानसरे यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांना वसंतराव डावखरेंचा वारसा आहे. वसंतराव डावखरे सर्व पक्षांमध्ये आपले ऋणानुबंध निर्माण करणारे व्यक्तिमत्व आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून निरंजननी सुद्धा तोच वसा घेण्याचं ठरवलेलं. गेल्या 12 वर्षामध्ये विधान परिषदेमध्ये पदवीधरांचे, शिक्षकांचे प्रश्न मांडलेच, परंतु काही लोकांना असं वाटतं शिक्षक मतदार संघाचा आमदार म्हणजे शिक्षकांचे प्रश्न, पदवीधर.
सेवा संघ रजिस्टर ते राजू कांबळे यांना तयार राहण्याची विनंती करते.
कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीच्या
वतीने उमेदवार श्री निरंजनजी डावखरे यांना विनंती करते की कृपया शाल आणि पुष्पगुच्छ देऊन साहेबांचं आपण स्वागत करावं. नामदार सन्माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब.
परंतु या कोकण पदवीधर मतदारसंघाच्या संदर्भामध्ये थोडीशी अधिक माहिती कार्यकर्ता म्हणून आणि आपण सर्वजण या निवडणुकीमध्ये जी प्रमुख भूमिका आपल्याला नोंदवायची आहे, त्यामुळे या सर्व गोष्टीची आपल्याला सर्वांना माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे. कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये संपूर्ण पालघरपासून सिंधुदुर्ग जिल्ह्यापर्यंत असणारा हा संपूर्ण विधान परिषदेचा असणारा मतदारसंघ. पूर्वी या मतदारसंघामध्ये जे मतदान नोंदवलं जायचं ते मतदान अत्यंत कमी आणि अल्प असं मतदान असायचं, परंतु हायकोर्टाच्या काही निर्णयामुळे प्रत्येक निवडणुकीला नव्याने मतदान नोंदवावं अशा पद्धतीचा एक आदेश झाल्यानंतर तेव्हापासून म्हणजे गेल्या निवडणुकीपासून या मतदारसंघामध्ये होणारी नोंदणी मोठ्या प्रमाणामध्ये होताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसते.
कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक ही आपल्या समोर या ठिकाणी आलेली आहे आणि मला विश्वास आहे पुन्हा एकदा कोकणाचा आशीर्वाद हा निश्चितपणे आपल्या महायुतीलाच या ठिकाणी प्राप्त होणार आहे. सर्वात पहिल्यांदा श्री राज ठाकरेजी यांचे देखील मनापासून आभार मानतो. त्यांनी मनसेच्या वतीनं अभिजित पानसेजींना उमेदवार म्हणून घोषित केलं होतं. त्यांनी मेहनत देखील केली होती, रजिस्ट्रेशन देखील केलं होतं. पण आम्ही राज ठाकरेजींना विनंती केली, निरंजन डावखरे आपले सिटिंग अशा प्रकारचे इथले आमदार आहेत आणि आपण महायुतीमध्ये सगळे एकत्रित काम करतो आहोत. नुकतंच आपण लोकसभेमध्ये देखील अतिशय चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी केलंय, म्हणून तुम्ही या ठिकाणी जो काही उमेदवार घोषित केलेला आहे त्यांना तुम्ही थांबायला सांगावं, निरंजनला पाठिंबा द्यावा. आणि निरंजन डावखरे यांच्यासारखा अतिशय तरुण तडफदार अशा प्रकारचा आपला उमेदवार आहे. गेल्या 2 टर्म मध्ये 12 वर्ष निरंजन यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आणि आपल्या स्वभावाने, त्या संपर्काने सर्वांना जिंकणारा अशा प्रकारचा आपला उमेदवार. विशेषतः या प्रकारे ते आपलं संपर्क सगळीकडे ठेवतात हे अत्यंत महत्वाचं आहे, कारण हा मतदारसंघ अत्यंत मोठा आहे. या ठिकाणी अख्खं कोकण त्याच्यामध्ये येतं, जवळपास मला वाटतं का 39 मतदारसंघ विधानसभेचे याच्यामध्ये येतात, त्यामुळे इतका मोठा सगळा पसार आहे. पण तरी देखील विधान परिषदेमध्ये पदवीधरांचे प्रश्न तर त्यांनी मांडलेच, जनसामान्यांचे जे प्रश्न होते ते प्रश्न देखील अत्यंत पोटतिडकीने त्यांनी मांडले आणि सभागृहातला परफॉर्मन्स देखील त्यांचा हा अतिशय चांगला राहिलेला आहे. विधान परिषदेतला एक अतिशय जागरूक आणि ऍक्टिव्ह आमदार म्हणून त्यांच्याकडे त्या ठिकाणी पाहिलं जातं.
आजच्या कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीच्या आपल्या निरंजन डावखरे यांच्या प्रचारासाठी प्रमुख पदाधिकाऱ्यांची आज बैठक आयोजित केली आहे. निरंजन खऱ्या अर्थाने पदवीधरांनी विचार पक्का केलाय निरंजनला शिक्का मारण्याचा, त्यामुळे विजय आपला निश्चित आहे. काही लोकांनी पाठिंबा दिला, उमेदवारी मागे घेतली. महायुती म्हणून ही निवडणूक आपण मनावर घेतलेली आहे. मागच्या वेळेस मला वाटतं निरंजन होता, संजय मोरे होते आणि नजीब मुल्ला होता. आता संजय मोरे आणि नजीब मुल्ला पण इकडेच आहे, त्यामुळे मागच्या वेळेस 80-85% मतं मिळाली, आता यावेळेस 100% मतं नक्की मिळतील. आणि